मार्गदर्शनाखाली व आमचे खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होत आहे. केरळचे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रतोद पेंट्रोल महादेव हे खुलेआम राहुलजी गांधी यांना सांगतात की आम्ही छातीमध्ये गोळ्या घालूयात. जे विचाराची लढाई हे लोक देऊ शकत नाहीत. राहुलजी गांधी ज्याप्रमाणे हे देशामध्ये लढतायत, मग वोट चोरी असेल, युवकांच्या हाताला काम देणार न देणार असेल, भारतीय जनता पार्टीचे पोलखोल राहुलजी गांधी करत असल्यामुळं कदाचित त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू घसरत आहे. म्हणून काल केरळमधील एक भुक्कड चोर नेता राहुलजी गांधी यांना धमकी देत आहेत की तुम्हाला छातीमध्ये गोळ्या घालून. ही नथुराम गोडसेंची अवलाद आहे. हे विचाराची लढाई करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे राहुलजी गांधी विचाराची लढाई लढतात, तुमचे नेते त्या ठिकाणी सभागृहामध्ये येत नाहीत, सभागृहामध्ये तोंड लपून बसतात. राहुलजी गांधींनी अनेक प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केले. ह्या भारतीय जनता पार्टीच्या मध्ये दम नाही. म्हणून काल केरळमध्ये बुट्टाचोर नेता राहुलजी गांधींना धमका देतो, पण राहुलजी गांधी हे नाही डरेंगे. आज अख्खा देश त्यांच्या मागं आहे. त्यांच्या घरामध्ये एक इतिहास आहे. स्वर्गीय इंदिरा गांधी असतील, स्वर्गीय राजीव गांधी असेल, ह्या देशासाठी प्राण दिलेले आहेत. त्यामुळे असल्या भिकारचोट धमकीला राहुलजी गांधी डगमगणार नाहीत. आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्यांनी धमकी दिली आहे त्याला त्वरित अटक करावे आणि त्यांचा भारतीय जनता पार्टीचा राजीनामा घ्यावा, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. कलेक्टर ऑफिसला आम्ही आता जातोय आणि निवेदन देतोय. असे भ्रष्टाचोर, असल्या भिकारचोट नेत्यांना राहुलजी घाबरणार नाहीत. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. आम्हाला आत्ता कलेक्टर ऑफिसला सर्वजण आम्ही काँग्रेस प्रेमी जाऊन त्या ठिकाणी निवेदन देत आहे.
महाराष्ट्रात देखील काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी साडी
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा.
त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.